आक्सा गाव हे मुंबईतील एक छोटेसे आणि सुंदर गाव म्हणून ओळखले जाते. विशेषतः या गावातील कोळी बांधवांनी आपल्या संस्कृतीची जपणूक करून ठेवली आहे. त्याचप्रमाणे नवीन पिढीही आपल्या परंपरेला धरून गावचे नाव रोशन करत आहे. या गावातील गणेश विसर्जन मंडळ आणि आक्सा ग्रामसेवा मंडळ यांनी गेल्या चाळीस वर्षापासून निस्वार्थी सेवा केली आहे आणि ही प्रथा कायम राखली आहे. आक्सा बीच ही नैसर्गिक सौंदर्याने नटलेली जागा असून येथे वर्षभर मोठ्या संख्येने पर्यटक भेट देतात. परंतु गणेश उत्सवाच्या काळात येथे गणपती विसर्जनासाठी विशेष उत्साह आणि भक्तिभाव असतो. आक्सा ग्रामसेवा मंडळाचे स्वयंसेवक वर्षानुवर्षे या विसर्जन सोहळ्यात स्वतःला झोकून देऊन सेवा करत आहेत. त्यांच्या या निस्वार्थी सेवेचे खास वैशिष्ट्य म्हणजे ते कुठल्याही प्रकारची फी न घेता विनामूल्य सेवा करतात. दरवर्षी गणेश उत्सवाच्या वेळी आक्सा ग्रामसेवा मंडळ जवळपास दोन हजार ते दोन हजार पाचशे गणेश मूर्तीचे विसर्जन घडवून आणते. विसर्जनासाठी येणाऱ्या प्रत्येक भक्ताला त्यांच्या स्वतःच्या हाताने गणपती बाप्पाचे विसर्जन करण्याची संधी मिळते. हे विसर्जन मंडळ भक्तांना एक अद्वितीय अनुभव देण्याचा प्रयत्न करते. विसर्जनाच्या वेळी मंडळाचे स्वयंसेवक प्रत्येक मूर्तीबरोबर आत जातात आणि गणपतीचे विसर्जन सुरक्षितरित्या खोल पाण्यात करतात. यामुळे प्रत्येक भक्ताच्या मनाला शांती आणि समाधान मिळते, ज्यामुळे ते पुढील वर्षी देखील तेथे येथेच विसर्जन करण्याचा संकल्प करतात. आक्सा ग्रामसेवा मंडळाच्या या अनोख्या सेवेचा गौरव मुंबईतील विविध गणपती मंडळे, घरगुती गणपतीचे भाविक नेहमीच करतात. इतरत्र कृत्रिम तलाव किंवा समुद्रकिनाऱ्यावर विसर्जनानंतर गणेश मूर्ती विसर्जन करणाऱ्यांकडून पैसे मागितले जातात, परंतु आक्सा येथे अशी कोणतीही मागणी केली जात नाही. या निस्वार्थ सेवेचे महत्त्व आणि यामुळे भक्तांना मिळणारे समाधान यामुळे आक्सा ग्रामसेवा मंडळाचे कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे. आक्सा गावातील शीतलदेवी क्रिकेट क्लब देखील या सेवेत सहकार्य करते. या मंडळाचे कार्य केवळ गणेश विसर्जनापुरते मर्यादित नाही, तर ते गावातील विविध सामाजिक कार्यामध्येही सक्रिय आहेत. अशा या मंडळाची सेवा आणि निस्वार्थ भावनेमुळे मुंबईतील गणेश उत्सवाच्या परंपरेत एक प्रेरणादायी उदाहरण निर्माण झाले आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, आक्सा गाव, मुंबई.
आम्ही पुढच्या पाच वर्षापासून इकडे येतो विसर्जन करायला, कारण आम्ही पहिलं मार्वेला जात होतो. का- इकडे येतो कारण इकडे आम्हाला स्वतःहून आमच्या हाताने आम्हाला आमच्या बाप्पाचे विसर्जन करायला भेटतंय. इकडे आम्हाला जी सेवा भेटली तुमच्याकडनं ती खूप चांगली होती. आम्हाला आमची पूजा चांगल्यापैकी झाली, सगळं कॉपरेटिव्ह होते आणि चांगल्यापैकी आम्ही.
करने को नहीं मिलता था।
अच्छा.
बट फिर पहले तीन साल के बाद लास्ट फोर्थ ईयर हम लोग इधर आए, तो इधर हमको बहुत अच्छा लगा कि खुद के गणपति बप्पा खुद को हम लोग ने विसर्जन किया।
हाँ.
तो बीस बीस साल हो गया हमको इधर गणपति बप्पा का विसर्जन करते हुए।
हमारा भी ये सेवा है, मुफ्त में सेवा है। हमारे सब स्वयं सेवक है, अंदर पानी में काम करते हैं और हम यहाँ पे कोई कोई भी भाई भगत का कोई पैसा नहीं लेते, जो भी है सेवा देते हैं मुफ्त सेवा में. तो आपको ऐसे लगा कि आनंद मिला, आपने सात दिन गणपति का पूजा किया, फिर आपको अपने हाथों से विसर्जन करने मिला, तो इस चीज का आनंद आपको मिला, आपको ऐसे लगा कि नहीं आपकी पूजा परिपूर्ण हो गई करके?
तो पहले सबसे पहले बापा जाता है तो आनंद तो नहीं रहता है, बट क्या करें, करना तो पड़ता है ये सात दिन के बाद, तो वो फिर तो बाद उसका आनंद तो बहुत मिला कि नहीं, खुद के हाथ से किया मैंने, जो आपको पहले बताया, तो उसमें कोई डाउट नहीं है।
हाँ, पड़ता है, बट फिर भी आपको
दूसरा, यहाँ पे फैसिलिटीज भी काफ़ी अच्छी है, लाइफ गार्ड है ऑन ड्यूटी, कोई भी इमरजेंसी रहेगा तो भी डॉक्टर ऑन ड्यूटी है, वो भी बहुत अच्छी बात है कि कोई भी किसी को कुछ भी हो सकता है तो उसके लिए भी आप लोग उसकी सेवा और बंदोबस्त करते रहते हैं। उसके लिए मैं आप लोग सबको बहुत आभारी मानता हूँ और मैं बाकी गणेश भक्तों को भी रिक्वेस्ट कर सकता हूँ कि आप यहाँ गणेश विसर्जन के लिए आए और स्वतः खुद से विसर्जन करें, उसके आपको ज़्यादा मजा आए।
बाकी बीच पे आप देखोगे तो ऐसा कुछ सेवा आपको मिलेगा नहीं, वो लोग तो अपना मूर्ति लेते हैं और खुद ही विसर्जन कर देते हैं, लेकिन यहाँ पे अपने हाथों से आपको विसर्जन करने मिलता है।
नहीं मिलता खुद ही विसर्जन वही वही सबसे अच्छी बात है।
तो मैं यही आपको बोलना चाहूँगा कि आपके आजू बाजू में जो भी रहेंगे सबको बता दो कि आक्सा बीच पे आके इधर विसर्जन करो। आक्सा गांव के खुद गांव वाले जो है वो आके तीस साल की सेवा कर रहे हैं, ताकि उनको भी पता चले कि यहाँ पे अपने हाथों से विसर्जन करने मिलता है।
नहीं, मैं मैं सभी भक्तों को रिक्वेस्ट करना चाहूँगा कि आप सभी यहीं पे आए विसर्जन करने के लिए और खुद के बापा खुद अपने हाथों से विसर्जन करिए और हर साल आते रहे।
धन्यवाद, धन्यवाद सर.
गणपति बाप्पा।
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.